जफरुल्ला खान साहेब यांना चिखलीकर साहेब यांच्या हस्ते प्रवेश करा. चिखलीकर साहेबांच्या हस्ते प्रवेश करा. आयुब साहेब. अरे बुजुर्ग को इधर लेना.
वो खुर्ची पीछे करो जी, बराबर.
त्यांना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश करा.
ओके.
थोडा थोडा मागे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. NANDED जिल्ह्याचे लोकप्रिय नेते सन्माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचा.
राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंगच चालू आहे, काय सांगाल सर?
मी अगोदरही बोललो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे आणि आज आपण बघितलं की धर्माबाद नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सत्तारभाई असतील, त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते असतील, मुदखेड असेल, हिमायतनगर असेल, मोठ्या प्रमाणावर प्रवेश झालेले आहेत. आत्तासुद्धा कंधार नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आणि माझे सहकारी मन्नानभाई चौधरी, दुसरे माझे सहकारी उपनगराध्यक्ष जफरुल्ला खान आणि अनेक माझ्या सर्व सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. मी वारंवार सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामधला नंबर 1चा पक्ष राहील आणि त्याच्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. आज मन्नानभाई आणि जफर खान साहेबाच्या आणि सर्व सहकार्याच्या प्रवेशामुळं कंधार नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी 100% जिंकणार यात तीळ मात्र शंका नाही.
MIMच्या काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा?
MIMचे तालुका अध्यक्ष अबुबाई यांनी प्रवेश केला, युवक काँग्रेसच्या माजी अध्यक्षांनी प्रवेश केला, आमच्या अनेक सहकाऱ्यांनी देखील प्रवेश केला. त्यामुळं एक मजबूत बाजू आणि मी स्वतः त्यांना प्रस्ताव पाठवला होता की आपण माझ्यासोबत काम करावं. अनेक वर्ष ते माझ्यासोबत होते. काही कारणानिमित्त ते बाजूला जरी गेले तर पुन्हा आम्ही सगळी मित्रमंडळी एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढेल.
एकंदरीत जिल्ह्याची जर परिस्थिती बघितली तर भाजपचं एकला चलोचा नारा जो आहे वेळोवेळी आपल्याला दिसून आलाय आणि तुम्ही म्हणताय की मोठ्या भावानी आम्हाला हाक दिली तर आम्ही एक पाऊल मागं सरकू.
विषय आहे की सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री असतो तो मोठाच भाऊ असतो.
त्याच्यामुळं मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की मी आणखी त्यांच्या प्रस्तावाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्यांचा जर प्रस्ताव आला तर युती करायची माझी तयारी आहे. त्यांचा प्रस्ताव आला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस 100% स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल. आणि आज आम्ही 5 उमेदवार जाहीर केलेले आहेत.
आगामी काळामध्ये जिल्हा परिषद आहेत, स्थानिक महानगरपालिका आहे, आणखी मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग होणार.
इन्कमिंग ही थांबणारीच नाही, कारण शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा सेक्युलर पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघतायत. अनेक मुस्लिम बांधव असतील, भगिनी असतील, दलित बांधव असतील, भगिनी असतील, बहुजन समाजाची मंडळी असेल, ही राष्ट्रवादी काँग्रेसला प्रिपेअर करते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा मानस व्यक्त करते. आणि मला त्याचा आनंद आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर आपण प्रवेश बघितले तर मला वाटतं की सर्वसाधारण Maharashtra त सगळ्यात जास्त प्रवेश नांदेड जिल्ह्यात झाले.
उद्या शिंदे सेनेसोबत आपली बैठक होणार आहे, काही चर्चा होणार आहे माहिती?
चर्चा होईल ना. यापूर्वी शिवसेनेचे चारही आमदार यांच्यासोबत माझी चर्चा झाली. आजही शिवसेनेचे नेते हेमंत पाटील यांच्यासोबत माझं फोनवर बोलणं झालं. आज रात्री किंवा उद्या आम्ही बसू, काही चांगला मार्ग निघत असेल तर काढू.
Thank you.